नगर परिषद प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिक त्रस्त. अशुद्ध पाणी व पाणी टंचाईमुळे नागरिकांचा जन आंदोलनाचा इशारा. भंडारा शहरातील नगर परिषद प्रभाग क्रमांक 14 मध्ये येणाऱ्या श्री संत लहरी बाबा वॉर्ड, राम मंदिर वॉर्ड, संत कबीर वॉर्ड, कृष्णा वॉर्ड या भागात गेले अनेक वर्षांपासून नगर परिषदेच्या नळाद्वारे अशुद्ध व घाण पाणी येत आहे, तर अनेक जागी पाणी बंदच आहे, ज्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. वॉर्डातील संपूर्ण पाईपलाईन अति जीर्ण झाल्यामुळे अनेक ठिकाणी नळ फुटल्याचं दिसून येत आहे. प्रभाग 14 मध्ये प्रभागात अनेक ठिकाणी घाण पाणी व अशुद्ध पाणी पोहोचतंय. अनेक ठिकाणी पाईपलाईन बंद पडल्या आहेत. सामान्य नागरिकांना या समस्येवर अनेकदा भंडारा नगर परिषद मुख्याधिकारी यांना तक्रारी करून सुद्धा 3 वर्ष लोटून नगर परिषदेने नागरिकांचा या समस्येवर लक्ष दिलं नाही. गत अनेक वर्षांपासून या भागात पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे, ज्यामुळे संतापलेल्या प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांनी वॉर्डात एकत्र जमा होऊन नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना जागेवर बोलावून सर्व समस्या सांगितल्या आणि जर या सर्व समस्यांवर तोडगा निघाला नाही तर भंडारा नगर परिषदेसमोर जन आंदोलन सत्याग्रह करण्याचा स्थानिक नागरिकांनी असा इशारा दिलाय. वॉर्डातील समस्येवर वारंवार नगर परिषदेला तक्रारी सुद्धा करण्यात आल्या, परंतु नगर परिषदेद्वारे ठोस कारवाई करण्यात आली नाही, असेही या निवेदनात नमूद केलंय. निवेदन देताना देवेंद्र कोहाड, मनोहर हेडाऊ, नीलकंठ धकाते, गजानन निनावे, निखिल कोहाड, मुकुल हेडाऊ, भारत कोहाड आणि प्रभाग क्रमांक 14 मधील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव देवेंद्र कोहाड आहे. मी या प्रभागामधला रहिवासी आहे. 2-3 वर्षापासून मी प्रभागामध्ये का बघत आहे, ते प्रभागामध्ये पाण्याची भरपूर समस्या आहे. पाण्याची पाईपलाईन जी आहे ती जीर्ण अवस्थेत आहे. खूपदा आम्ही नियोजन दिलं आहे त्यासाठी आणि मोर्चे पण घेऊन गेलो याच्या अगोदर, पण त्यावर त्यांनी फक्त आपण करू ते लवकरात लवकर असं आश्वासन दिलं आम्हाला, पण आतापर्यंत केलेलं नाही. आणि काही काही भागात तर पाणी येतच नाही, त्याच्यामुळे पाण्याचा खूपच त्रास सहन करावा लागत आहे इथल्या नागरिकांना. यामध्ये प्रभाग राम मंदिर वार्ड, संत कबीर वार्ड, संत कोलबास्वामी वार्ड, कृष्ण मंदिर वार्ड, आपला संत लहरी बाबा वार्ड, वल्लभभाई पटेल वार्ड असे सर्व वार्ड आहेत. जुनी वस्ती असल्यामुळे इथं पाईपलाईन सर्व पूर्णपणे जीर्ण झालेले आहेत. याच्या अगोदरही आम्ही काही आपल्या अधिकाऱ्यांना, नगरपरिषदच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितले की या आपल्या प्रभागामध्ये की पाईपलाईनचा खूपच त्रास आहे. त्यांनी येऊन पाहिले, पण त्यावर काहीच ॲक्शन घेतलेलं नाही. तरी ह्या वेळेस आम्ही काल नियोजन दिलेलं आहे की नवीन पाईपलाईन लवकरात लवकर सुरू करावी आणि हे नाही झालं आहे ते एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही पुन्हा एक मोर्चा, मोठा मोर्चा, जन आंदोलन करू.